नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, 27 तारीख म्हणजे 27 फेब्रुवारी 2025 रोजी सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यांनी एक नोटीस जाहीर केलेली आहे. ती अशी आहे की मित्रांनो, त्याच्यामध्ये चामडी बूट आणि स्वेटर याचे वाटप करण्याकरता 3/3/2025 म्हणजे 3 मार्च 2025 रोजीपासून ते सुरुवात करणार आहेत. तर ते सुरुवात ज्यावेळेस करतील तर जे सुरक्षारक्षक खरोखरच त्याचे पात्र आहेत, म्हणजे चामडी बूट हे 2 वर्षांनी मिळतात आणि स्वेटर 4 वर्षांनी मिळतात. जर त्यांचे 2 वर्ष पूर्ण झाले असेल त्यांनी ॲप्समध्ये जाऊन पाहावे आणि मगच त्या ठिकाणी त्यांनी यावे आणि आपले चामडी बूट जे आहेत ते आणि स्वेटर हे घेऊन जाण्याची कृपा करावी. येताना सोबत आपलं सुरक्षा रक्षक मंडळाचं जे आपलं ID card आहे, ओळखपत्र, ते ओरिजिनल ओळखपत्र घेऊन यावे आवर्जून.